लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले न वाजले तोच संपूर्ण देशभरात नेते आणि कार्यकर्त्यांची निवडणुकीच्या दृष्टीने लगबग चालू झाली. अशातच शिरूर लोकसभेचा राष्ट्रवादीचा उमेदवार कोण असेल ह्याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. त्यातच डॉक्टर अमोल कोल्हे यांची उमेदवारी जाहीर झाली आणि खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना आव्हान देण्यात आले. याबाबत रांजणगावमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे शिरूर व आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष मानसिंग पाचुंदकर यांच्याशी आमचे प्रतिनिधी प्रमोद लांडे यांनी केलेली ही बातचीत पाहूयात.
प्रकारे राष्ट्रवादीने शिरूर लोकसभेसाठी अमोल कोल्हे यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्या प्रकारे खासदार आढळराव पाटील असतील यांच्या तुलनेत किती प्रबळ दावेदार आहेत ते?
नक्कीच 100% खासदार आढळरावांपेक्षा आमचा उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे प्रबळ आहेत. आज पवारसाहेबांनी एका तरुण चेहऱ्याला समोर आणलेलं आहे. डॉक्टर अमोल कोल्हे हे तरुण आहेत, ते डॉक्टर आहेत, सुशिक्षित आहेत आणि एक तरुण चेहरा समाजापुढं आणल्यामुळं आज युवकांचे मोठ्या प्रमाणात आकर्षण त्यांच्याकडं आहे. आणि त्यांची सगळ्यात मोठी जमेची बाजू म्हणजे आपल्या सगळ्यांचं हिंदूंचं दैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा संभाजी महाराज असतील, यांचा खरा इतिहास आज डॉक्टर अमोल कोल्हे यांनी संपूर्ण जगासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्वतःचं घरदार विकून त्यांनी तो खरा इतिहास लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु खासदारांनी त्यांची ती लोकप्रियता पाहून त्यांनी स्वराज्य रक्षक संभाजी मालिका बंद करण्याचा प्रयत्न खासदारांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी केला. याची किंमत भविष्यात नक्कीच खासदारांना मोजावी लागेल.
ज्या प्रकारे खासदारांनी आतापर्यंत शिरूर लोकसभेमध्ये कामं केलेली आहेत, त्या अनुषंगाने डॉक्टर अमोल कोल्हे किती शक्यता आहे निवडून येण्याची?
कुठली कामं केली एवढं सांगा पहिलं, आणि मग ती कुठं कामं झाली त्याचे उत्तर देऊ. 15 वर्षात एकसुद्धा वाखाणण्याजोगं काम खासदारांनी सांगावं, त्यांच्या काळात त्यांनी कुठलं केलं ते.
एकंदरीत खासदारांचं शिवसेनेचं उमेदवारी पदा 3 टर्म झाले आज खासदार ते आहेत. त्या अनुषंगाने राष्ट्रवादीचा उमेदवार हा नवीनच आहे. अभिनेता आणि राजकारण यात खूप अंतर असतं, तर त्याच्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल?
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या, अभिनेता आणि राजकीय नेता याच्यात तुम्ही फरक मानता, परंतु अभिनेता कोण आहे हा बी प्रश्न महत्त्वाचा आहे. हा अभिनेता जो आहे डॉक्टर अमोल कोल्हे जे अभिनेता म्हणून आपण सगळे संबोधता, परंतु ह्या अभिनेत्याने सगळ्यांच्या समोर आज छत्रपतींचा खरा इतिहास मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं ते युवकांच्या, महिलांच्या मनामनात, घराघरात ते बसलेले आहे. त्याच्यामुळं उद्याच्या भविष्यकाळामध्ये हा अभिनेता नेता झालेला तुम्हाला दिसून येईल.
समाजात एक असाही चर्चेचा भाग बनलेला आहे की अभिनेता हा म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे जे आहेत ते खासदार समजा निवडून जर आले तर ते आपल्याला कुठे भेटतील, काय होतील, ते मुंबईलाच भेटतील का किंवा त्यांच्या आपल्या शिरूर लोकसभेत ते भेटतील का?
त्यांनी परवाच्या ओतूरच्या सभेत जाहीर केलं, तुमच्या चॅनलने पण ते दाखवलं की उद्या जर सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यांना जर काम करण्याची संधी मिळाली तर त्यांनी जाहीर सांगितलं की उद्या छत्रपती संभाजी महाराजांची मालिका पूर्ण झाल्यानंतर ते अभिनेते पदापासून बाजूला होऊन संपूर्ण वेळ जनतेसाठी देणार आहेत. दुसरी गोष्ट महत्त्वाची, त्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघावाईज आपली स्वतःचे ऑफिस खोलून जनतेचे प्रश्न मार्गी लावण्याचा, जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे असा शब्द परवा ओतूरच्या सभेमध्ये त्यांनी दिलेला आहे जनतेला. देणार आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची, त्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघावाईज आपली स्वतःचे ऑफिस खोलून जनतेचे प्रश्न मार्गी लावण्याचा, जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे असा शब्द परवा ओतूरच्या सभेमध्ये त्यांनी दिलेला आहे जनतेला.